आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे ग्रामीण रुग्णालय हे डांगसौंदाणे व परिसरातील खेड्यांसाठी वरदान ठरत आहे. त्याचे कारण म्हणजे कोरोना काळात नाशिक जिल्ह्यातील तिसऱ्या क्रमांकाचे तर बागलाण तालुक्यातील पहिल्या क्रमांकाचे कोविड सेंटर म्हणून निर्माण झाले होते. कोरोना काळात रुग्णांसाठी रुग्णवाहिका, डॉक्टर्स व कर्मचारी यांनी जीवाचं रान करून रुग्णांना स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या कुटुंबाचा विचार न करता कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांसाठी रात्रंदिवस एक करून रुग्णांना बरे करून घरी पोहोचवण्याचं काम या कर्मचाऱ्यांनी केलं होतं. त्यांचे कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर गावाच्या वतीने, राजकीय विविध पक्षांच्या समितीच्या वतीने व गावातील तरुण मंडळांच्या वतीने सन्मान देखील करण्यात आला होता. आजसुद्धा ग्रामीण रुग्णालयात 24 तास डॉक्टर व कर्मचारी रुग्णांसाठी अलर्ट मोडवर असतात. ग्रामीण रुग्णालयात डांगसौंदाणे येथे doctor Vilas Chavan, doctor Shivde, doctor Bahiram, doctor Gajanan Sasane, doctor Patil असे 5 डॉक्टर 24 तास सेवेसाठी तत्पर असतात. तसेच सिस्टर 7, सिक्युरिटी व कर्मचारी 5, lab assistant 2, X-ray operator 1, office staff 2, शिपाई 3, तात्काळ सुविधा 108 ॲम्ब्युलन्स 2, 108 ॲम्ब्युलन्स, डॉक्टर देवरे व दवाखान्याची एक ॲम्ब्युलन्स असे जवळजवळ सर्व सुखसुविधांनी भरलेले ग्रामीण रुग्णालय डांगसौंदाणे रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. महाराष्ट्र शासनाने युती शासनाच्या काळात डांगसौंदाणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे रूपांतर ग्रामीण रुग्णालयात स्वर्गीय मंत्री AT. Pawar यांनी स्वर्गीय आरोग्यमंत्री डॉक्टर दौलतराव आहेर व त्यांच्या सहकार्याने ग्रामीण रुग्णालय उभारणी केली होती. त्यावेळी डांगसौंदाणे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत आदिवासी भागामध्ये 18 आदिवासींचे गॅस्ट्रोने मृत्यू झाल्याने खास बाब म्हणून हे डांगसौंदाणे आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतरित करण्यात आले होते. आदिवासी विकास विभागामार्फत मोठा निधी उपलब्ध करून ग्रामीण रुग्णालयाची सुसज्ज इमारत बांधण्यात आली होती व कर्मचाऱ्यांसोबत वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील एकमेव ग्रामीण रुग्णालय चांगली सेवा करत आहे. या ठिकाणी एक्स-रे मशीन त्याचबरोबर ECG machine उपलब्ध आहे. मात्र छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया करण्यासाठी कळवण, मालेगाव किंवा नाशिक येथे जावे लागते. त्यासाठी योग्य तो वैद्यकीय स्टाफ उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. आज रुग्णालयामध्ये नॉर्मल डिलिव्हरीसाठी आलेले पेशंट पैकी 3 ते 4% पेशंट सिझरिंगसाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवावे लागतात. ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना सिझरिंगसाठी ऑपरेशन थिएटर, भूलतज्ज्ञ, blood bank, lab assistant, pharmacist व सिझरिंगसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक सुविधांची गरज ग्रामीण रुग्णालय येथे लागत आहे. तरी गावातील स्थानिक ग्रामस्थांनी या मागणीसाठी शासनाकडे पाठपुरावा चालू केलेला आहे. शासनाने याची दखल घेऊन तात्काळ मंजुरी द्यावी अशी मागणी डांगसौंदाणे गावातील व परिसरातील ग्रामस्थ करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे.